एक तर अपक्ष म्हणून एकच फॉर्म जिल्ह्यातून टाका. मी काय सांगतो एकदा ऐका, तुम्हाला सगळ्याला गावाकडे जाणं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठ्यांची बैठक घेणं आहे, सगळ्यांना विचारणं आहे, मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची. एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय. आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो म्हणून ते मराठ्याचेच नाही द्यायचे, सगळेच द्यायचे. मग होऊन द्यायचं तर मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, वंजारी बांधव असेल, बारा बलुतेदार असतील, सगळ्यांचेच द्यायचे. नुसतं आपलंच घोडं नाही दामटायचं. मग यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीच्या होत्या खपा खप मतदान करायचं मराठ्यांनी त्याला. मला फॉर्मचं एक मिनिट ऐका, मला फॉर्मचं काही कळत नाही, ते कसे भरायचे काय ते तुमचं तुम्ही बघा, मला त्याच्यात कळत नाही. मी राजकारणात येणार नाही, राजकारण माझा मार्ग नाहीये. पुन्हा मी त्या शब्दावर ठाम आहे.
तर मी त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांनी जो स्टँड घेतला की त्यांना राजकारण ह्याच्यातून करायचं नाही, हे त्याच्यातून त्यांनी सिद्ध केलं. मला आज कौतुक वाटतंय की ते आपल्या स्टँडवर म्हणजे कुठलाही प्रस्थापित व्यक्ती नसताना, खूप साधनसुविधा नसताना, खूप पैसा अडका ताकद पाठीमागे नसताना एक आंदोलन त्यांनी उभं केलं आणि ते आंदोलन त्यांनी मध्यंतरी त्याला थोडी दिशा वेगळी लागली तरीही त्याला पूर्ण लाईनवर आणलं आणि लोकांना जो उद्देश त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे तो उद्देश, त्यांनी जे वचन दिलं होतं की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा हे नाही राहणार, तर ते पाळत असतील तर मी त्यांचं स्वागत करत आहे या त्यांच्या भूमिकेचा. तर त्यांनी उमेदवार द्यावा का नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.